नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस डिसेंबर सकाळचे साधारणतः पावणे दहा वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. राज्यात येत्या काही दिवसात म्हणजे सत्तावीस तारखेच्या आसपास गडगडाटी पाऊस, गारपीट पाहायला मिळेल. अठ्ठावीस तारखेला हा पाऊस विदर्भाच्याही काही भागांमध्ये गारपीट देऊ शकतोय, पण त्यापूर्वी राज्यात जे काय आहे ते ढगाळ वातावरण सध्या वाढलेलं आहे आणि काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता किंवा हलक्या थेंबांची शक्यता आहे. यामागचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात असलेलं तीव्र कमी दाबाचं क्षेत्र, त्यापासून येणार बाष्पयुक्त वारे, राजस्थानच्या आसपास असणारी चक्राकार वाऱ्यांची स्थिती आणि याच प्रभावाखाली राज्याच्या मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये किंवा त्याच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस किंवा ढगांची स्थिती ही पाहायला मिळते. काही ठिकाणी हलके थेंब पाहायला मिळत असतील, तुमच्याकडे हलके थेंब झाले असतील तर कळवा. हा जो काही हलके थेंब होत आहेत किंवा हलक्या सरी होत आहेत त्या खूपच थोड्या क्षेत्रासाठी होत आहेत आणि यांपासून सध्या तरी विशेष धोका हा दिसत नाही. मात्र येत्या दिवसात जो काय पाऊस होणार आहे त्यापासून थोडासा धोका उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागांमध्ये पाहायला मिळेल. सध्या सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये असं दिसतंय की जे काही ढगाळ वातावरण आहे ते मुख्यत्वे मध्य महाराष्ट्रात दिसतंय. मग ते नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या आसपास, थोडेसे विदर्भातही अमरावती, नागपूर, वर्ध्याच्या उत्तरेकडे आणि कोकणातही काही अंशी ढगाळलेलं वातावरण आहे. तसंच इकडे गडचिरोलीच्याही काही भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळते. आणि त्या चोवीस तासातील जर स्थिती पाहिली तर त्या चोवीस तासातही राज्यात बऱ्याच अंशी ढगाळ वातावरण राहील आणि या ढगाळ हवामानासह जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याचा आसपासचा भाग किंवा कोल्हापूर, सांगली, सातारच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलके थेंब होण्याची शक्यताही दिसते. यासोबतच नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी सुद्धा बऱ्याच अंशी ढगाळलेलं वातावरण राहील. मात्र सध्या तरी विशेष पावसाची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. राहिलेल्या राज्यातील उर्वरित ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामानाची शक्यता आहे कोकण किनारपट्टी आणि विदर्भात, मात्र पाऊस होण्याची शक्यता सध्या तरी नाही. मात्र सत्तावीस तारखेला काही ठिकाणी, सव्वीस तारखेला आणि काही ठिकाणी अठ्ठावीस तारखेला राज्यात अवकाळी पाऊस थोडासा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पडू शकतोय. त्याच्या अपडेट्स आपण आधीच दिलेले आहेत आणि अजून ज्या काही क्लिअर अपडेट्स होतील त्या तुम्हाला पुरवतच राहू. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.